नमस्कार, माझे नाव वैशाली पवार, मी सोलापूर येथून आहे. काशीनाथ बाबांना माझा को कोटी कोटी प्रणाम. जय आदिशक्ती. मी मला जो त्रास होत होता तो अत्यंत भयंकर होता आणि त्या त्रासामधून खरं म्हणलं तर मला बाबांनी बाहेर काढलं. एवढा मला त्रास होत होता की मला काहीच कळत नव्हतं. गळा दाबल्यासारखं व्हायचं, अचानकच म्हणजे शरीरामध्ये चेड्यांचा त्रास होता. आणि जेव्हापासून मी बाबांचे व्हिडिओ बघत गेले तसं तसंच त्यांच्या मार्गदर्शनाने मी बाबांना फोन केला. त्याच्यानंतर जसं जसं बाबांचे विचार बाबा सांगत होते त्या त्या विचारांनी मी पुढं चालत आले. त्यानंतर बाबांची आणि माझी भेट पहिल्या शिबिरला झाली. पहिल्या शिबिरला मी गेले होते. मग शिबिरला आल्यानंतर माझा त्रास थोडा कमी झाला आणि एक दोन तीन महिन्यानंतर तो त्रास मला पुन्हा थोडासा त्रास व्हायला लागला. त्याच्यानंतर एकवीस तारखेला मी गुरुदीक्षा घेतली मंगळवारी. आणि ज्या वेळेस मी गुरुदीक्षा घेतली त्यानंतर माझ्यामध्ये अशी प्रचंड शक्ती आली की माझं शरीर पूर्ण रिलॅक्स झालं. धाडसाने धाडसाने पुन्हा उभी राहिले. एवढी शक्ती मला आदिमाया शक्तीने मला ताकद दिली, तेवढी शक्ती माझ्यामध्ये निर्माण झाली आणि साक्षात मला आदिशक्तीचे दर्शन झाले. आणि बाबां खरं तर हे बाबांमुळे शक्य झाले आणि इथून पुढचं जीवनकार्य बाबांच्या मार्गदर्शनाने माझं चालू राहील. हा त्रास मी खरं तर सहा सहा ते सात वर्ष मी सहन केला, पण जिद्दीने पुढे उभे राहिल्यामुळं बाबांच्या मार्गदर्शनाने, बाबांच्या विचाराने मी पुन्हा विचारांमुळे स्वतःमध्ये बदल घडवून आणला. त्याच्यामुळे हे मला शक्य झाले आणि माझी भोळी भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचली. आणि मला हे माहीत नाही की बाबांचे आणि माझे नाते काय आहे, साता जन्माचे काहीतरी नाते असतील म्हणून मला बाबांसारखे गुरु, सोन्याहून पिवळे मला गुरु भेटले. आणि अभंगामध्ये म्हणलंच म्हटलंच आहे की अमृत अमृताहुनी गोड अम अमृताहुनी गोड म्हटलं तर हे बाबांचे शब्द आहेत. आणि बाबांचे शब्द, बाबांचे विचार जो मनुष्य आत्मसात आणेल आणि त्या वि स्वतःच्या विचारामध्ये बदल घडेल तोच ते त्याचे जीवन सोन्याहून सुद्धा पिवळे होईल. हा मा हे मा हे मला वाटतं. मी जीवनामध्ये भरपूर खचून गेले होते. खचलेल्या जीव जीवनाला पुन्हा जगण्याची आस लागली. त्याचे तुम्हाला काहीतरी माझ्या अनुभवाचे बोल सांगणार आहे. आणि जीवनामध्ये प्रत्येकाला संकट येत राहतं, ते देवाला सुद्धा चुकलेलं नाही. जीवन जगत असताना अनेक अडचणी आल्या. माझी आई आणि मी, माझी दोन मुलं, एवढंच माझं कुटुंब आहे. आणि माझे मिस्टर वारलेले सात वर्ष झाले. मला सासरे नाही, दीर नाही, कोणीच नाही. पण तरीसुद्धा अशा संकटकाळी आज किती जरी जवळचे असले तरी मला कोणी मदत केली नाही. पण माझ्या गुरूंचा आशीर्वाद, सद्गुरूंचा आशीर्वाद, साक्षात आदिशक्ती माझ्यासोबत असल्यामुळे मी बाबांचे विचार मनात घेऊन अशक्य ते शक्य हे बाबांचे पुस्तक म पुस्तक वाचून अंतर्मन बाह्य अंतर्मन बाह्यमन, मेडिटेशन, व्यायाम यांचा सखोल अभ्यास करून माझ्या जीवनामध्ये मी परिवर्तन केलं. मग मी प्रत्येक स्त्रीला माझं एक ठामपणे सांगणं आहे की तुम्ही प्र जीवनामध्ये हार मानू नका, पुन्हा पुढे जिद्दीने उभे राहा. कारण मी स्व स्वतः तो अनुभव घेतला आहे. पूर्णपणे खचून गेलेली असताना सुद्धा बाबांच्या विचारांनी मी पुढे पुन्हा उभी राहिले. कष्ट करणे हा हात कधीसुद्धा दुसऱ्यापुढे पसरायचा नाही, हे फक्त तत्व आहे माझं आणि मी पहिल्यापासून तेच केलं आहे. जेव्हापासून मला कळत असताना मी जसं जसं कष्ट करायला लागले तेव्हापासून फक्त जी मनामध्ये एक जिद्द ठेवली की दुसऱ्यापुढे हात कधी पसरायचे नाही. अंथरुणात पडलेली असताना सुद्धा मी कुठल्यासुद्धा नातेवाईकांकडे हात पसरले नाहीत की पसरले नाहीत की मला ते काहीतरी पाहिजे म्हणून. कारण बाबांचे विचार, माझी भक्ती, तेवढा माझा विश्वास होता. स्वतःवर तेवढा विश्वास मी ठेवला आणि आजही माझा स्वतःवर स्वतःवर माणसाचा विश्वास ज्यावेळेस असेल ते त्याच वेळेस मनुष्य काहीतरी करू शकतो. स्वतःवर जर विश्वास नसला तर मनुष्य काहीच करू शकत नाही. लोक काय म्हणतील, काय करतील याचा मला काहीच घेणं देणं नाही. दुनिया गेली तेल लावत हे बाबांचे विचार आणि ह्या विचारांना मी आत्मसात करून ठामपणे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगत आहे की जीव माणूस बदलू शकतो तो फक्त विचाराने. त्यामुळे मनामध्ये पहिल्यांदा मनुष्याने विचार विचाराने बदलावं आणि जीवनामध्ये गुरु असावा, कारण गुरुशिवाय हे ज्ञान नाही. जर गुरूंचं ज्ञान आत्मसात घेतलं तरच जीवनात मोक्ष मिळू शकेल. कारण गुरु जर केला तर त्याचं ज्ञान आत्मसात करणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि ते आपल्याला केलंच पाहिजे. ते जर नाही केलं तर त्याचा उपयोग नाही. आणि बाबांच्या विचारांनी आज मी आज मी तुमच्यासमोर जिवंत आहे. खरं तर मला आणि माझ्या आईला सुद्धा वाटत नव्हतं की ही जगेल म्हणून, पण आज माझी आई माझ्या माझ्याबरोबर ढाल म्हणून उभी राहिली आणि माझ्या आईचे आनंद अश्रू ज्यावेळेस मी पाहिले ना त्यावेळेस मला एवढं दुःख वाटलं की आई आईने मला कधीच बोलून दाखवलं नव्हतं, पण ज्यावेळेस ती बोलली मला आई की आम्हाला असं वाटत होतं की तू जगूच शकत नाही, पण बाबांची कृपा, आदिशक्तीची कृपा आणि स्वामींची कृपा तुझ्यावर असल्यामुळं तू आज आहे. आणि त्या विचारांना ठामपणे मी उभी राहिले. प्रत्येक स्त्री ही आदिशक्ती असते. प्रत्येक स्त्रीला माझं हेच सांगणं आहे की देवाला सुद्धा संकट चुकलेलं नाही. त्यामुळे जीवनामध्ये हार मानू नका, खचून जाऊ नका, जिद्दीने पुढे उभे राहा आणि मनामधले वाईट विचार काढा. वाईट विचारां विचारांमुळे प्रत्येक स्त्री भरकटत चालली आहे. ह्या समाजामध्ये आपण बघत आहोत, प्रत्येक स्त्री वाईट वळणावर चालली असं मी म्हणणार नाही, पण काहीतरी स्त्रिया अशा आहेत की भरकटत चाललेल्या आहेत. तसं न करता सद्गुरूंच्या शरण जा, त्यांचे विचार आत्मसात करा आणि तुमच्या मनामध्ये एक सामर्थ्य निर्माण करा. खरंच तुमचं जीवन तुम्ही घडवू शकाल. आणि इथून पुढचे पुढील माझं कार्य बाबांच्या चरणी मी शरण जाऊन तुम्हाला सांगते, आदिशक्तीची कृपा माझ्यावर आहे, बाबांची कृपा आहे आणि इथून पुढचं मार्गदर्शन बाबांनी मला इथून पुढ पुढच्या कार्यासाठी बाबांनी मला मार्गदर्शन करावं हीच ईश्वराला मी प्रार्थना करीत आहे. जय आदिशक्ती.